तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज एकदा आलेलो आहोत तरुण उद्योजक, व्यावसायिक, शेळी पालक शेतकरी या ठिकाणी पाहू शकता. शेतकरी बांधवांनी कशा प्रकारे गव्हाणीची सोय करून आपला व्यवसाय चालू केलेला आहे. दादा राम राम हो. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना.
राजेंद्र दासराव कदम.
किती शेळ्या आहेत आपल्याकडे एकूण?
सध्या आपण सुरुवातीला दोनच आणल्या होत्या, दोन्हीवरच झाले.
दोनच आणल्या होत्या. दोन्हीवरती एवढ्या वाढवल्यात तुम्ही. आता किती तुमच्याकडे संख्या त्यांची?
सध्या 22 असतील सगळ्या, 22
20 ते 22 आहेत. किती वर्षाचा काळ गेला तुम्हाला यामध्ये?
दीड
1.5 वर्षामध्ये तुम्ही दोन शेळ्याच्या 22 केल्यात. या ठिकाणी तरुण शेतकरी बांधवांनी शेतीपूरक व्यवसाय कशा प्रकारे केला आहे शेतकरी मित्रांनो आपण आज पाहणार आहोत. चांगल्या प्रकारची शेडची उभारणी करून म्हशीसुद्धा त्यांच्याकडे आहेत. त्याचबरोबर त्यांचं शेळी फार्म आपण पाहणार आहोत. कमी जागेमध्ये चांगल्या प्रकारच्या शेळ्यांची खरेदी करून दोनच शेळ्यांपासून सुरुवात केलेला हा बिझनेस आज त्यांच्याकडं 20 ते 22 शेळ्या आहेत. या शेळीचा जात कोणती सांगता येईल?
ते बिट्टलमध्ये आणि
म्हणजे तोतापूर आणि बिट्टल क्रॉस आहे.
तोतापुरी. आता एक म्हणजे क्रॉसच होणार आहे.
हां, बोकड तुम्ही खरेदी केला होता का घरीच झालेला आहे?
नाही, घरीच झालेलं आहे.
विक्री यांची तुम्ही काही केली आहे का एवढ्याच आहेत?
हां, झाले ना विक्री.
म्हणजे दोन शेळ्यांपासून तुम्ही 22 शेळ्या तयार करून विक्रीसुद्धा केली आहे. आता तुम्ही याला वाढवणार आहात का कमी करणार आहेत?
नाही, वाढवणार आहे.
वाढवणार आहे. शिक्षण काय झालं दादा तुमचं?
12वी.
12वी. शेती किती आहे तुम्हाला?
शेती आपल्याला थोडीच आहे, 2 एकर.
थोडी शेती तरी 2 एकर शेती आहे. 2 एकर शेतीमध्ये तुम्हाला सरासरी उत्पन्न किती घेऊ शकता असं वाटतं तुम्हाला?
उत्पन्न असं काही नाही अशामध्ये.
असं काही विषय नाही आहे, पण शेळी पालन करतायत.
हा, उत्पन्न नाही आहे म्हणून तरी आपण हे केलं ना शेळीपालन.
हो ना, हो ना. मग शेतामध्ये जर बाकी सोयाबीन कराल, कापूस कराल, काही जरी कराल तुम्ही, त्याला खर्च आहे. याला खर्च काही नाही आहे ना.
खर्च नाही आहे.
फक्त चारा पिकून तुम्हाला यातून उत्पन्न जास्त घ्यायचं आहे. आज तुम्ही 2 शेळ्या आणल्या होत्या, तुमच्याकडे 22 आहेत. त्या सरासरी शेळीची एका किंमत किती सांगताय?
एका शेळीची सरासरी किलोप्रमाणे आपण विकतो 600 रुपये किलो.
काय किलो कसं? 600 रुपये किलो. तर किती किलोचं एक नग होऊ शकतो तुमचा?
आपला आत्ता एक झालं आहे 55 किलोचा विकला आहे आपण.
55 किलोचा विकला आहे. सर्व तुमचं हा जे भांडवल आहे, हे सर्व भांडवलाची एकूण सरासरी जर किंमत काढली तर आपण शेतकरी बांधवांना विचार करू शकता, आपल्या शेतामध्ये आपण 1 एकरमध्ये सोयाबीन जर पेरलं तर त्याच्यातून उत्पन्न भेटणार किती आपणाला आणि खर्च होणार किती. तर या दादांना नक्कीच जास्त उत्पन्न भेटणार आहे आणि उत्पन्न भेटेल हे अपेक्षेतून त्यांनी करत आहेत. आता तुम्ही याला 2 शेळ्यापासून 22 केल्यात, तर आता परत किती वाढवणार तुम्ही याच्यामध्ये अजून?
आता हेच वाढणार ना आता.
हेच वाढत राहणार. म्हणजे सरासरी तुम्ही 2 एकर शेतीमध्ये 100 शेळी सांभाळू शकता.
हा, हेच हा, आरामशीर
हां, असं तुमचं स्वप्न आहे का 100 शेळी करायचं? 100 शेळी जर केली तुम्ही तर 100 शेळीचं उत्पन्न सरासरी तुम्हाला माहिती आहे का?
100 शेळी अजून म्हणजे अंदाज नाही आहे तसा लागला.
अंदाजा नाही आहे, पण तरी पण नवीन बनवलं सध्या.
आपण नवीन बनवले आत्ता सध्या. हा, पण मस्त आहे.
तर 1.5 वर्षापासून तुम्ही याच्यामध्ये शिरलाय. तुम्ही चाऱ्याची उपलब्धता कशा प्रकारे करता?
चारा आहे ना इथे जवळ.
जवळ चारा आहे. चला तर मग शेतकरी मित्रांनो, आपण दादांचा चारासुद्धा पाहणार आहोत. ऊन आलं तर सावलीमध्ये बसावं अशा हिशोबामध्ये त्यांनी या ठिकाणी जाळीची उभारणी केलेली आहे आणि अतिशय कमी जागा आहे. ही जागा जर पाहिली तुम्ही तर मित्रांनो अर्धा गुंठासुद्धा नसेल असं मला वाटतंय. आणि या शेळीची जात सांगताल का दादा तुम्हाला?
हे बिट्टल, हे सोजत आहे.
ही सोजत, हां ती बिट्टल, ही केवढ्याला तुम्ही खरेदी केली होती?
सोजत पण ते बिट्टल. ते आपण 25,000 रुपयाला पडली होती आपल्याला एक.
एकच पडली होती. आता तिच्या दोन झाल्यात आणि तिचे पिल्ले आहेत तेवढे.
हा. हा, ते तिकडे.
ही आपल्याकडे सरासरी शेळी भेटत नाही पाहायला. ही तुम्ही कुठून खरेदी केली होती?
नाही आहे. हे जालन्याहून खरेदी करते.
जालन्यावरून आणली होती. म्हणजे तुम्हाला खास शेळीपालन करायचंच होतं म्हणून तुम्ही करताय आणि त्याला तुम्ही आता रंग आणलाय.
हा हा.
तुम्ही यांना कडबाकुटीच्या सहाय्यानं कोणत्या कोणत्या प्रकारचा चारा देता दादा?
चारा निपेर,
नेपियर आहे, अजून मका, दशरथ घास, मेथी आहे.
मका, दशरथ घास, गजरा गवत, मेथी घास.
वेगवेगळ्या प्रकारच्या चाऱ्यांचं तुम्ही लागवड केलेली आहे. त्या चाऱ्यातून तुम्हाला या ठिकाणी उत्पन्न चांगल्या प्रकारे मिळतं आहे. बाकीच्या ज्या शेतामध्ये आपण उत्पन्न घेतोय बाकीचे उत्पन्न, त्याला खर्च लागतो. कुठलाही खर्च न करता तुम्ही चारे पिकून फक्त पैसे कमवताय आणि आपला उपजीविकेचा साधन चांगल्या प्रकारे बनवताय. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. दादा तुम्ही काय करता?
मी पण शेतीच करतो.
शेतीच करता.
हो.
अतिशय सुंदर प्रकारचे या ठिकाणी नेपियर, मक्का, दशरथ घास सगळ्या चाऱ्यांची लागवड करून शेतकरी बांधव शेळीपालन करत आहेत. तुम्हाला नोकरीमध्ये इंटरेस्ट होता का नव्हता?
नाही नाही, आपल्याला नोकरीमध्ये इंटरेस्ट नाही आहे.
नाहीच आहे. म्हणजे खुलं जीवन आणि हवेचं जीवन जगायची आवड होती.
नाही आहे.
आता तुम्हाला पाण्याची काय व्यवस्था आहे तुमची, कशी आहे?
स्वतःचे मालक स्वतः. आपल्यापाशी बोर आहे.
विहीर आहे, उन्हाळ्यामध्ये पण चालते,
हा. उन्हाळा पावसाळा.
फुल चालते.
हा.
फक्त शेतकरी बांधवांना पाणी पाहिजे.
पाणी पाहिजे.
शेतीला जोड पाण्याची झाली तर कष्ट करायला अडचण नाही.
अडचणच नाही आहे.
नेपियर तुम्ही कुठून आणला होता?
नेपेर आपण विकत आणला होता आपण एक.
विकत आणला होता. आता जर कुठल्या शेतकरी बांधवांना द्यायचं झालं तर असा देऊन टाकतो.
असंच देऊन टाकतो आपण.
मोठं मन आहे शेतकरी बांधवांचं. दसरथ घास तुम्हाला कशा प्रकारे म्हणजे किती दिवसाला कटिंग करता येतं?
हे आपणाला एक महिन्याच्या नंतर येतं एक वेळेस, एक महिन्याला एक वेळेस.
एक महिन्याला. आता हा तुम्ही इकडला कट केला होता, आता इकडचा खायला आलेला आहे. एक महिन्यानंतर परत खायला येतो. याला कसा देतो? कडबा कुठून देता तुम्ही का याला डायरेक्ट असं टाकून देता?
नाही नाही, डायरेक्ट असंच टाकून देतो.
डायरेक्ट असं टाकून देतो. शेळ्यांच्या आरोग्यासाठी तुम्ही कुठल्या प्रकारची काळजी घेता?
आरोग्यासाठी काय जे आपण डॉक्टर लावलेले आहेत आपण.
डॉक्टर लावलेत म्हणजे ते येऊन पाहतात, निघून जातात.
हा. जर काही असं वाटलं आपणाला, जर काही ताप, सर्दी.
स्वतः बेजार व्हायची किंवा आपल्या व्यवसायामध्ये नुकसान व्हायचा काही विषय नाही.
हा. नाही.
या चाऱ्यांना तुम्ही फवारणी करता का फवारणी करत नाही?
सध्या फवारणीची काही गरज नाही आहे पावसाळ्यामध्ये.
म्हणजे जेव्हा वातावरण खराब असेल
हा, थंडीच्या टायमामध्ये फक्त फवारावं लागते याला, म्हणजे हा वाढ नाही होत.
फवारावं लागतं, जेणेकरून त्याची वाढ होणार नाही. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता साधं जीवन आणि साधा व्यवसाय अतिशय पैसेही चांगल्या प्रकारे देतो आणि मनाला आनंदही मिळतो. तुम्ही म्हणाल की आनंद मिळतो तर शेळी सांभाळून कापायला देता, मारायला देता, परत तिला लोक खातात. ह्या जीवनाचा सिद्धांत आहे, ज्याला जन्म आला आहे त्याला मरायचं आहे आणि शेळीचा जन्म हा खूप कालावधी नसतो असं आपले पूर्वज सांगतात. शेळीला सरासरी किती वय असते?
शेळीला 14, 10, 14, 10, 12.
10-14 वय असते. 1 एकरवरती चारा दादांचा रेडी आहे आणि त्यांचा आता प्रोजेक्ट वाढवण्याचा उद्देशही चांगल्या प्रकारचा आहे. 2 शेळ्यांपासून शेतकरी मित्रांनो त्यांना हा जे उत्पन्न निघणार आहे अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पन्न निघणार आहे आणि कमी जागेमधला हा व्यवसाय आहे.